नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना होलीच्या धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं सगळ्यांचं परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज होलीचा दिवस. आता बारीक बारीक पोरं आवरी येतील ना नाचत गाजत, खरं तर त्यांना 10-20 रुपये द्या, कारण तीच आपली Holi टिकवून ठेवतात. आणि बघा हे बघा घोंगाट घालेली बघा, हे बघा, हे बघ, हे बघा. नवरी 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 काही बोलच नाही.
निळ्या निळ्या आकाशात खूप सारे तारे, निळ्या निळ्या आकाशात खूप सारे तारे, ऋषिकेश रावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
हा लक्ष द्या, सगळ्या लक्ष द्या. नवरा बघ,
नवरा बोल कलशी व कलसा, कलशी व कलशी, माझी नवरी आलशी.
वाटत नाही आलशी. हा गौरी मजा इथं सुरुवात आहे आज. पहिली येल्यान, अजून कवरे येतील बघा, पक्क्या नवरा नवरी येतील आता. होलीसाठी पायापराला रेडी झाला आम्ही, बरोबर का बाबू? हे बघ इकडे बघ, ए happy holi, इथे बघ happy holi. हा हा वलकीची दिसते काही. हे वरड पळाला का तुमचा? नाचायला कोण नाही, मजा नाही. ए नाचायला कोण नाही तर फायदा नाही. अरे यांचा वरड नाही नाच रे. बस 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 बस. कोणी कोणी नावपाठ केले?
चंदनाच्या पाठीवर चंदनाचा हार, चंदनाच्या पाठीवर चंदनाचा हार, उमाईरावांचं नाव घेते सादर असा जन्माचे सादर.
हा
नेटाचं वांगा नेटाचं गाजर, नेटाचं वांगा नेटाचं गाजर, माझी नवरी चट्टी माजर.
<laughs> हे माजर की. ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. सगळ्यांना वाटीत वाटीत जावाचा.
पोली वाटाची
आली का त्यांचे लगेच उचलाची. हा का? अरे हे खरं खावाची आपल्या आडीच आहे जा. अरे हो तेव्हा मम्मी गाऊस ते जा. अरे तू आहे रे लेके आहे बोलते. प्रवीण दादा पाटील होलीची काही पोत बीत देते का?
जे यो तुम्हाला घेतला डायरेक्ट आता. हाय. बाय.
बाय कर अंकल, बाय कर, बाय कर, कशी करते बाय.
ये मम्मी, माझ्या इच्छा.
अरे तू इधर है क्या? <laughs> जिंकला तू मा. हे हे
नाही पण आमच्याकडे तसं नसते.
आमचे घरी असाच असते. आता आपण आमचा नाही, आता आपला वला.
तुमचा केवली घातला.
आता इकडं आपला वला नाही रे.
नाच नाच.
गटारान टाका पहिले, मगशा पैसे द्या.
हे करवल्यात नाही दोघी यांना पिन.
पहिले पहिले करवले ना टाका. हे नवरा नवरी येले गे. नवरा काय कधी पोली पापरी हा नाच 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 नाच.
कशी राहते तू?
पापरी ओरीला नवरी येऊन पालण्यान बसले डायरेक्ट. हा वराट कंचायले आलिम घरचा नवरा, आलिम घरचाच ना नवरी? हा ला. मग चल, नाचत बिचत नाही तर तुमचं कसा हो आता? तरी वराड येले ना, नाचत नाही यावी.
ए जेवण दे हा.
गाजराला म्हणतात इंग्लिशमध्ये कॅरेट. गाजराला म्हणतात इंग्लिशमध्ये कॅरेट. पुष्पारावांसोबत झालं माझं लव्ह मॅरेज. कपात कपात कप बशीत बशी माझी माझी मी नदी सोडून बाकी सर्व म्हशी.
नवरी म्हशी. हा काय हा, आता तुम्हाला नाव सांगते थांब तुमचा. अजून कौरे नवरा नवरी येतील, तुम्ही फक्त बघत राहा. Ukhane बघा कसं 101 Ukhane बघाचा न नुसता हसाचा. नवरा काही लपते रे, नवरा नवरी लपते काही. हा वाजेल तवाच काही भेटेल तुम्हाला. ए बस बुलेट व बस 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 ए बस बस अरे बस नवरा नवरी ए पडू करते भारी. अरे बस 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 ए अरे बुलेट व बस ना. अरे नवरा तरी कसा आहे ह्यो? नवरा दारू पिऊन येईल का तिथे काही.
आलिमघर पासून पेरला लसूण, आलिमघर पासून पेरला लसूण, बायकोला आणला बुलेट वर बसून.
नाही होईल आपल्याला काही टेन्शन नाही. फिरा लवकर.
सॉरी यार, पडलोच तुम्ही.
नवरा येड झाला का काम करते.
मी रेडी जाऊ. मी कवा पण जाणार.
राजा येस का?